चल इथूनच रशी काप चल हे धरे.
अच्छा, ते लोक पण देत आहे का? अच्छा, ते आधी देणार काय?
राखण देत असो. जर काय आमच्याकडनं चुकी झाली असत नारकर कुटुंबांकडून.
आज आमच्याकडे बघा राखण देतात, वर्षाला जी देतात ना राखण ती देतात. आता इथे बघा कोंबडा हे केला, चिकन बारीक करतायत.
नको पेटू जास्त.
हे करून घेतला असतात तरी चालेल. ते नंतर
झाकण ठेवा ना. Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आता आमच्याकडे आज राखण दिलेली आहे, तर ते चिकन बारीक करतायत मिस्टर आणि ते दीर वगैरे, ते चिकन बारीक करतात. इथे आता आम्ही चुलीवर, तर आता इथे चिकनची तयारी चालली आहे. चुलीवर आम्ही चिकन करणार आहे, वडे आणि चिकन. तर तुम्हाला म्हटलं चला दाखवूया. आता संध्याकाळचे सात वाजलेत. आज दिवसभर नाही व्हिडिओ बनवला, काल पण नव्हता केला मी. पाऊस इकडे भरपूर आहे आणि कामं पण होती घरात. तर आता थोडा थोडा आज येऊन जाऊन आहे, पाऊस एवढा नाही आज. तर म्हण आता राखण दिली आहे, तर चिकन आणि वडे करणार आहे. तर तुम्हाला मी शेअर करते सगळं आमच्या घरचं.
काय बघा.
घाल जरा, हां बस.
ते बाबू जरा बंद कर दोन मिनिटं.
आता इथे आम्ही हे रस्स्यावाला करते चिकन. हे बघा फोडणीला कांदा वगैरे, सुकं नाही रस्स्यावालं, सुकं ह्याच्यात करायचं ना, ह्या टोपामध्ये ते जास्त आहे ना, तर ह्याच्यात रस्सा होईल ना.
तुमच्या मारतोय.
टाकू मसाल्याने हळद. हे बघ, हे बघ केवढं मोठं. थांब जरा आता.
आतमध्ये पाखरं.
हम्म.
ही आतमध्ये पडतील पाखरं.
नाही, चांगला मसाला भाजू दे. हळद आणि टाकते.
त्याला पाहिजे होते एवढा कांदा आणि हे सुकं करा ना, याच्यात नाही होणार
सुकं तो हे करायला सांगतायत ना, सुकं ह्याच्यात, त्याच्यात रस्स्याचं बस.
का? आई ह्याच्यात सुकं करू दे ना. ह्याच्यात सुक्याला काय एवढा कांदा नको.
अजून मसाला घालू काय?
कलेजी बिलेजी बा- बाजली नाही कलेजी.
टाक ह्याच्यातच टाक सुक्यामध्ये, त्यांनाच खायचे पोरांना.
कलेजी भाजायची होती ना हो.
जाऊ दे त्यांना, असं ह्याच्याबरोबर रस्सा भाजणार कशात तू चुलीत?
राहू दे ना, भाजूया ना.
ठेव मग बाजूला ठेव करून.
मीठ आणि हळद लावून का भाजते मी.
अरे पडतील रे बाबा ह्याच्यात. काय केलं तिला?
अरे ही गॅस यांका पेटली ना बदा बदा त्यांका त्यांका बरा वाटता असा आता. हा? चूल आती चुलीत तेवढे येतात त्याका ह्या कर सुपली नाही कर नाही तर
पेटली आहे ती पेटून.
अरे पेटली, करटी टाकली आहे ना त्यांनी, करटी पेटली की मग त्या लाकडं हे होणार बरोबर.
पेटली. सवय झाली आहे ना गॅस फुकट घालायची. तुका नाही बोलत आहे. ह्योच जर सिलेंडर उचलून आणत असत ना तर माणूस बरोबर गॅस वापरतो. या एका पाईपलाईन तुमच्याकडे पण पाईपलाईन ना, मग तू सांभाळून वापरतो मी सांगतोय ना.
नाही.
आणि ज्याची पाईपलाईन ना तो विचार करत नाही. मग अरे अर्धो पाऊन तासा का दोन कप चाय होता.
हे टोमणे मला आहेत. पाऊन तासाला दोन कप चाय कशी करणार मी? वेडी काय एवढी? पाच ते सहा मिनिटं चहा जरा उकळली तरी पाहिजे ना. मला ती कशी पण उकळली व्यवस्थित चहा पाहिजे. प्यायची तर जरा व्यवस्थित चहा प्यायची.
लाकडा घ्या.
किती बिल येतं मग?
हा तेराशे रुपये दोन महिन्याचा.
बिल किती येतं?
या महिन्यात दीड हजार.
मग सिलेंडर आठशे नऊशे.
हे बरोबर आहे रे, तू मी आहे म्हणून येता.
हो तुम्ही काय तुम्ही काय करता?
तुला माहिती आहे काय आता उंगली केलेली आहे ती.
काय हो, दोन महिन्याचा तेराशे येतं म्हणजे खूपच
आता दीड हजार आले.
गावठी कोंबडा कसला होता ना मस्त.
मोठा होता कोंबडा.
तुझी उसकी बलि दे गई है. तो हा कसला भारी आला.
सुक्क चिकन केलं आहे असं, जास्त असं पातळ नाही.
मस्त झालं ना हवेली.
राहू दे, काय करू नको, पेटते आग. ह्याच्यात आम्ही आता रस्सेवाला करतोय चिकन. सुक्कं चिकन झालं, तिथे ठेवलं उतरून. वडे आतमध्ये करतोय आणि इथे आता आपलं हे बोंगा बोलतात चिकनचा, तो करतोय. फोडणीला घातलंय. इथे पाणी गरम करून ठेवलंय.
कणकवलीला.
हे प्लॅस हे टाकलं ना.
काय टाकलं? प्लॅस्टिक.
मॅगीचे पेपर होते ना तुम्ही.
ठेवले ते त्यासाठी ना वाटलं.
नाही रे येणार वास, कशाला येणार?
दुर्गेश.
रसा मस्त खतखततोय बघा.
आपलं जरा ते ते हे आहे ना,
ह्याच्यात आता कलेजी फ्राय करायला टाकले, मीठ मसाला वगैरे लावून.
हे आयुष कसं आला?
तुम्ही पटापट जेवून घ्या. तो सदा काका येईल.
शिमटा आहे.
जरा पुढे.
ते नाही.
हा, तो येईल, तो येईल तो.